नमस्कार. अ, महाराष्ट्रातलं एक अत्यंत महत्त्वपूर्ण विद्येचं माहेरघर आणि कलेचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं पुणे शहर. या पुणे शहरामध्ये आमच्या सांगली जिल्ह्यातून ज्यांना नाट्याचार्य किंवा ज्यांनी नाटकाच्या क्षेत्रात खूप एक वेगळेपण ज्यांनी जपलं ते बालगंधर्व, की ज्यांना आपण नारायण राजहंस असं त्यांचं मूळ नाव आहे. आणि पुणेसारख्या ठिकाणी येऊन अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी नाट्यक्षेत्रामध्ये आपल्या स्वतःच्या नावाचा स्त्री अभिनयातून एक वेगळा ठसा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये उमटवलेला आहे. असे बालगंधर्वांच्या नावे अ, गेल्या सत्तावन्न वर्षापासून पुणे इथं बालगंधर्व रंगमंदिर आणि त्यांचा तो परिवार अलीकडच्या काळामध्ये खूप महत्त्वपूर्णरित्या नावलौकिकरित्या प्राप्त झालेला आहे. आज या सर्व अ, सत्तावन्नाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप सारी मंडळी इथं जमलेली आहेत. अ, बेल्ला येथील नाट्य तमाशा महोत्सवाचे अ, प्रणेते अ, वसंतराव जगताप अण्णा आणि त्याचबरोबर अ, खरोखर महाराष्ट्रामध्ये निवेदनाच्या क्षेत्रात ज्याने आपला एक स्वतःचा वेगळा नावलौकिक अ, मिळवलेला आहे असे एक हसरं व्यक्तिमत्व, अ, मनोरंजक व्यक्तिमत्व मी त्यांना ओळखतो असे मनोज बेल्हेकर, त्याचबरोबर अ, कामगार नेते रामचंद्र बांगर, त्याचबरोबर विनोद सम्राट गुलाब बोरगावकर, तमाशाच्या क्षेत्रातील महान सोंगाड्या त्यांचे चिरंजीव पापाभाई बोरगावकर, त्याचबरोबर साईकृपा अ, या परिवाराचे अत्यंत महत्त्वपूर्ण असे एक व्यक्तिमत्व की संजय विश्वासराव, त्याचबरोबर संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णा यांचे चिरंजीव सुहास महाडिक, संजय महाडिक ज्यांना या ठिकाणी बालगंधर्व परिवाराने आज पुरस्कार दिलेला आहे. ही सारी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, खरोखर आम्ही खूप आनंद झाला आहे या सर्व आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं. अण्णा, अ, तुम्हाला मी प्रतिक्रिया विचारतो की काय वाटतंय आज या निमित्तानं?
सर, गेल्या सात ते आठ वर्षापासून आम्ही बालगंधर्व परिवाराच्या या अ, कार्यक्रमास उपस्थित राहतो. आमचे बेलेगावचे सुपुत्र अनिल अण्णा गुंजाळ यांच्या माध्यमातून आम्हाला इथे या ठिकाणी यायला मिळतं. परंतु या ठिकाणी आल्याचं एक आनंद, असं फिलिंग वेगळं होतं का बालगंधर्वच्या स्टेजला आपला पाय जरी लागला तरी आपण त्या ठिकाणी खूप धन्यवाद, म्हणजे धन्य झाल्यासारखं वाटतं. आणि हा जो दरवर्षी हा कार्यक्रम होतो, या कार्यक्रमाला सर आम्ही नेहमी या ठिकाणी उपस्थित असतो.
हो, खूप खूप आज आनंद झाला आहे. मनोजजी, अ, तुम्ही अ, खूप एक उत्साही आणि व्यक्तिमत्व आहात. तुम्हीही अण्णांच्या बरोबर आज आलेला आहात. गेल्या बारा वर्षापासून तुम्ही लोकनाट्य आणि लावणी तमाशा महोत्सवात बेल्ल्यामध्ये अ, निवेदनाच्या क्षेत्रात अ, खूप सर्व कार्यक्रम रंग रंगत त्यांना यावी या दृष्टीने प्रयत्न करता. आज आपण बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आलेलो आहे. या निमित्तानं दिवसभर आपण बरोबर आहे, काय वाटतंय?
नाही, नक्कीच. म्हणजे आपण म्हणलं ना की पुण्यामध्ये आल्यानंतर बालगंधर्व रंगमंदिरात आलं की एक प्रकारची कलाकारांना एनर्जी येते, उत्साह मिळतो. आणि तो उत्साह मिळवण्यासाठी म्हणजे आपण म्हणतो ना, मोबाईल दिवसभर वापरला की थोडासा कुठेतरी डिस्चार्ज होतो आणि मग त्याला चार्जिंग मिळावी हे सगळ्यात महत्त्वाचं राहतं. आणि जर कलाकाराला चार्जिंग मिळायची असेल तर त्याने बालगंधर्व रंगमंदिराच्या पायरीला एकदा तरी स्पर्श करावा लागतो. आणि सगळी मंडळी तशीच आहे की ज्यांना एनर्जी मिळावी आणि ती एनर्जी मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती येताना आपल्याला पाहायला मिळत असतो.
खूप हो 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 खूप खूप अ, खूप सुंदर. पापाभाई, तुम्ही काय म्हणताय?
इथं आल्यानंतर बेल्हा महोत्सव, बेल्हा महोत्सवचे सर्वेसर्वा वसंतराव जगतापांना आणि त्यांची सर्व टीम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी आपला आपला आवर्जून उल्लेख केला जातो, बोलवलं जातं.
हां. नमस्ते. हां, बोला. हां,
नाही.
बोला. हां.